या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत खासदार अमरभाऊ काळे आहेत. काय सांगू शकाल सर, कार्यकर्ता मेळावा झाला, काही कार्यकर्ता पक्षप्रवेश झाला, काय सांगू शकाल?
नाही, मी अतिशय सकारात्मक बघतो या सर्व गोष्टींकडं, कारण की सत्तेमध्ये असलेले लोक आज विरोधी पक्षामध्ये येतात आहे, हे एक अतिशय चांगलं चिन्ह आहे असं मी समजतो. आणि येणाऱ्या आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहे आणि येणाऱ्या नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहे, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेला महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढलो, त्याच पद्धतीनं महाविकास आघाडी म्हणूनच आणि सोबत काही घटक पक्षांना घेऊन लढण्याचा आमचा मानस आहे. आता ज्या ज्या मतदारसंघाचा विषय आहे त्या त्या मतदारसंघाचे तिथले त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते हे एकत्र बसून या संदर्भावर निर्णय घेतील, परंतु प्रयत्न हाच राहील की महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढलो पाहिजे.
सर, युवकांचा मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षामध्ये प्रवेश होत आहेत, तर युवकांना काय मेसेज द्याल सर तुम्ही?
नाही, माझं इतकंच म्हणणं आहे की जिथे जिथं सरकार चुकते आणि ज्या ठिकाणी जे आता लोक, जे युवक राजकारणामध्ये सक्रिय होण्याची इच्छा बाळगतात आहे आणि सक्रिय होऊ इच्छितात आहे, या लोकांना मला फक्त इतकंच सांगणार राहील की संघर्ष करण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे. आणि सत्ता येते सत्ता जाते, परंतु जेव्हा आपण विरोधामध्ये आहे तर अतिशय चोखपणे आपण विरोधकाची भूमिका बजावली पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, शेतमजुरांचे असेल, मूल युवकांचे असेल, रोजगाराचे असेल, हे सर्व प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरण्याची तयारीसुद्धा राजकारणामध्ये येणाऱ्या प्रत्येक युवकाकडनं मी अपेक्षा करतो की रस्त्यावर येऊन लढाई लढण्याचं एक धैर्य हे प्रत्येकामध्ये असलं पाहिजे, इतकी एक अपेक्षा आहे.
सर, निवडणुका आल्या की शेतकऱ्याचे विषय निघतात, मुद्दे निघतात. निवडणुका आल्या की ते शेतकऱ्याचा विषय निघतात, परंतु निवडणुका झाल्या की शेतकरी तो वाऱ्यावर सोडला जातो, यावर काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, हे हे जे आपण बोलताय हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाला लागू होतो. काँग्रेस पक्षाचं जेव्हा गव्हर्नमेंट होतं त्यावेळेला कधी अशी परिस्थिती नव्हती आणि काँग्रेस पक्षाने जे जे आश्वासनं त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये दिले असेल, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिले असेल, ते सर्व म आश्वासनं हे काँग्रेस पक्षाने पूर्ण केलेले आहे. या ठिकाणी आपण बघितलं की मध्य प्रदेशमध्ये ज्यावेळेला निवडणुका होत्या विधानसभेच्या, त्यावेळेला कमलनाथजींनी आणि काँग्रेस पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घोषित केलं होतं की सरकार जर आलं तर तात्काळ आम्ही कर्जमाफी करू. दोन ते अडीच महिन्यामध्ये सरकार आल्याबरोबर संपूर्ण मध्य प्रदेशमधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. पंजाबमध्ये सुद्धा आम्ही त्या पद्धतीने कर्जमाफी करून दाखवली होती.
उद्धवजींच्या सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये अडीच ते तीन महिन्यामध्ये कर्जमाफी आम्ही त्यावेळेला केली. त्यामुळं जे जे शब्द काँग्रेसने दिलेले आहे ते शब्द काँग्रेसने सातत्यानं आणि नेहमी पूर्ण केलेले आहे. लोकांचा विश्वासघात करण्याचं काम हे काँग्रेसने कधीच केलं नाही आणि लोकांचा विश्वासघात करण्याचं काम हे सातत्यानं देशामध्ये जर कुठल्या राज्यामध्ये आणि केंद्र सरकारमध्ये जर कुठे होत असेल तर फक्त भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये होत आहे. हा माझा भारतीय जनता पक्षावर आरोप आहे. काँग्रेसला हे लागू होत नाही. केवळ भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक आणि दिलेल्या आश्वासनांना यू टर्न घेणं हे फक्त भारतीय जनता पक्ष जिथे जिथे सत्तेमध्ये आहे त्यांच्याचकडनं हे काम होत आहे.
सर, नुकतेच काही काँग्रेसचे काही कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, यावर काय सांगू शकाल सर तुम्ही?
नाही, स्वागत आहे सर्वांचं. मी तेच सांगतो की सहसा प्रयत्न असा असतो लोकांचा की जिथं चालती आहे तिथे जाण्याचा प्रयत्न असतो, परंतु मी तरी समजतो की हा सरकारच्याबद्दलचा असंतोष आहे की सत्ताधारी पक्षातले लोक हे स्वतःचा पक्ष सोडून आज विरोधामध्ये येतात आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. विरोधातले लोक सत्तेमध्ये जातात हे आपण बघितलं आहे, परंतु सत्तेमध्ये असलेले लोक सत्ताधारी पक्ष सोडून आज विरोधामध्ये येतात आहे, ही अतिशय पॉझिटिव्ह साईन आहे आणि सरकारच्याबद्दल किती लोकांमध्ये असंतोष आहे त्याचं हे प्रतीक आहे.